आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
साहेब, बोला.
पॉईंट ऑफ पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी आपल्याला एक कळू इच्छितो.
एक
माझ्या मतदारसंघात संगमनेर येथे शहरामध्ये काल जोर्वे नाका परिसरामध्ये भूमिगत गटार योजनेच्या ठेकेदाराने केलेल्या चुकीमुळं दोन जणांना मैला साफ करताना दोन जण त्यामध्ये मयत झाले असून अतुल पवार व रियाज पिंजारी हे दोन जण ठेकेदाराच्या भूमिगत गटारीचा जे ठेकेदार आहे त्याच्या चुकीमुळं आणि ज्या शहर उपनगराच्या बंदिस्त गटारी साफ करणारा जो ठेकेदार आहे ह्या दोन ठेकेदारांच्या चुकीमुळं काल दोन जणांना निष् बळी त्यांचा गेलेला असून माझी या माध्यमातून आपल्याला विनंती राहील का मैला साफ करताना हाताने करू नये असा दोन हजार पंधरा मध्ये प्रतिबंध अधिनियम असताना सुद्धा त्याकडे दुर्लक्ष करून ठेकेदाराच्या चुकीमुळं ही जी घटना घडली तर त्या जे मयत दोन जण झालेत त्यांच्या कुटुंबाला आर्थिक सहाय्य मिळण्याबाबत याच्यातील एक जो पवार आहे पवारला नियमानुसार मिळतंय, परंतु पवार त्याच्यामध्ये अडकल्यानंतर गुदमरल्यानंतर त्याच्या मदतीसाठी रियाज पिंजारी हा गेला होता, तर त्याच्याबाबत सुद्धा शासनाने मदत करावी.
दोन तीन आहेत, तेवढं संपवा आता पटकन. काय आता? Point of information, point of information.
आणि कॉन्ट्रॅक्टरवरती काल अध्यक्ष महोदय कॉन्ट्रॅक्टरवरती गुन्हा दाखल झालाय, परंतु कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावं अशी मी या निमित्ताने मागणी करतो.
ठीक आहे.